चला, नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, सर्वात महत्वाची गोष्ट, S S C C G L चं S S C C G L चं नोटिफिकेशन आलेलं आहे. सी जी एल म्हणजे कंबाईन ग्रॅज्युएट लेवल आणि सी एच एस एल म्हणजेच हायर सेकंडरी लेवल. बारावीच्या बेसवरतीच कंबाईन ग्रॅज्युएट म्हणलो मी चुकून, ग्रॅज्युएशनच्या लेवलवर सीजीएलच्या आणि आता सध्या जे आलेलं आहे ते आलेलं आहे मंडळी, ते आपल्याला स्पष्ट दिसते combine higher secondary level examination, म्हणजे बारावी बेसवरती होणाऱ्या परीक्षेचं नोटिफिकेशन आलेलं आहे. आज रात्रीपर्यंत कदाचित ह्याची डिटेल जाहिरात पडू शकते. या जाहिरातीबद्दल मी तुम्हाला लवकरच माहिती देईन. आज रात्री नाही पडली तर शंभर टक्के उद्यापर्यंत ह्याची माहिती मित्रांनो आपल्याला मिळणार आहे. डन. चला, ओके. आता डिटेलमध्ये हे नोटिफिकेशन कशा पद्धतीचं आहे यावरती मी तुमचं आजचं लेक्चर मी घेणार आहे. राईट. चलो मंडळी, सगळ्यात महत्वाची गोष्ट, बऱ्याच विद्यार्थ्यांना सेंट्रलच्या परीक्षा होतात ह्या माहितीच नाही आहेत आणि ज्यांना माहिती आहेत ते विद्यार्थी शक्य तेवढं लांब पळण्याचं काम करतात. मित्रांनो, तुम्हाला एक सिंपल गोष्ट सांगतो. माझी स्वतःची लहान बहीण या परीक्षांमध्ये सहज पास होऊन गेली. आता सध्या ती पोस्टिंगला पण आहे. ओके, तुम्हाला सेंट्रलच्या परीक्षा जर इंग्लिश कच्चा असेल तर रेल्वे भरती आणि इंग्लिश मॅथ पक्का असेल तर तुम्हाला ह्या परीक्षा देता येतात. महाराष्ट्राच्या एक्झाम आता आपल्याला सोयीच्या वाटतात, पण ह्या सुद्धा सोयीच्या वाटल्या पाहिजेत. यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे तुमच्या मनातला न्यूनगंड दूर करण्यासाठी. चलो कोई बात नहीं, सबसे पहिले ये देख लेते क्या नोटिफिकेशन है. तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल, भारत सरकार कार्मिक लोक शिकायत तथा पेन्शन मंत्रालय कार्मिक एवं प्रशिक्षण विभाग कर्मचारी चयन आयोग. कर्मचारी चयन आयोग म्हणजेच काय सर, तर स्टाफ सिलेक्शन कमिशन, ज्याला आपण काय म्हणलं म्हणलं जात असतं S S C. Okay, S S C यामार्फत भरपूर साऱ्या परीक्षा घेतल्या जातात दरवर्षी. भरपूर साऱ्या डिपार्टमेंटच्या परीक्षा दरवर्षी घेतल्या जात असतात. तर ह्याबद्दलच आपल्याला आज माहिती घ्यायचं आहे. नोटिफिकेशन आहे C H okay S L okay combine higher secondary level examination. Combine higher secondary level का कितीवर असते, बारावी बेसवरची एक्झाम असते, ज्याची ही शॉर्ट नोटीस पब्लिश झालेली आपण पाहत आहोत, ज्याची ही शॉर्ट नोटीस पब्लिश झाली पाहत आहोत. ओके मंडळी, तुम्ही लेक्चरला नवीन आला असाल तर शंभर टक्के चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत चला, तुमच्या लाईकमुळे आम्हाला मोटिवेशन भेटत असतं. ओके, व्हिडिओला लाईक करायला विसरून जाऊ नका, म्हणजे काय होईल की तुमचं इंटरेस्ट याबद्दलचा आम्हाला लक्षात येईल आणि जास्तीत जास्त केंद्राच्या परीक्षेचं माहिती मराठीतून आणण्याचा मी प्रयत्न करेन. सगळ्यात महत्वाची गोष्ट पहिली आणि इम्पॉर्टंट सांगेन मी तुम्हाला, ह्या ज्या परीक्षा आहेत ना ह्या मराठी लँग्वेजमध्ये कंडक्ट होणार आहेत. कळलं का रे? हॅलो, मराठीमध्ये होणार आहेत या परीक्षा, हिंदीमध्ये होणार नाहीयेत. पहिले हे क्लिअर करून घेतो, मराठीमध्ये होणार आहेत. दहा वेळेस सांगितले तरी पोरग विचारते परत कमेंट बॉक्समध्ये, सर या परीक्षा मराठीत होतात का? होय, रिजनल लँग्वेजमध्ये परीक्षा होणार, हे ऑलरेडी डिक्लेअर केलेलं आहे. ह्या परीक्षा सारखंच रेल्वेच्या परीक्षा सुद्धा मराठीत होणार आहे.
चला, the Staff Selection Commission will hold the combined higher secondary म्हणजेच बारावी वरती लेवल एक्झामिनेशन दोन हजार चौदा चोवीस इन कॉम्प्युटर बेस्ड मोड म्हणजे C B T C B M C B T test म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असते. कॉम्प्युटर बेस्ड मोड म्हणजेच आपली ऑनलाईन परीक्षा. Okay, for recruitment to the post of lower divisional clerk, junior secretariat assistant and data entry operator, data entry operator grade A. Okay, for further detail about the recruitment please refer to the detailed notice of examination to be uploaded on the website of the commission. Okay, जी की या ठिकाणी यांनी सांगितले दोन एप्रिलला अपलोड होईल. आज कदाचित रात्रीतून किंवा उद्यापर्यंत ही अपलोड होऊ शकते. ओके, तर ही आता सर ह्याच्या नेमका आम्हाला अभ्यासक्रम थोडक्यात सांगा असं सुद्धा बऱ्याच जणांचा प्रश्न असेल. Good evening everybody, welcome. बऱ्याच जणांचा प्रश्न असेल की सर याचा अभ्यासक्रम सांगा. सगळे व्यवस्थित सांगतो, ऐका लक्ष देऊन. ओके, सगळे व्यवस्थित सांगतो, लक्ष देऊन ऐका पोरांनो. अभ्यासक्रमामध्ये ओके मी दोन भाग पाडतो इथं तुमच्यासाठी. किती भाग पाडतो? दोन भाग. एका भागाला लिहितो मी रेल्वे, एका भागाला लिहितो मी रेल्वे, रेल्वे भरती, आणि दुसऱ्या भागाला लिहितो मी S S C Staff Selection Commission, S S C. Okay, बऱ्याच मराठी पोरांना माहित नसतं की एस एस सी काय असतं. एका शिक्षकानं मला विचारलं, मी ज्यावेळेस मी अभ्यास करत होतो ना त्यावेळेस मी एस एस सीचं पुस्तक वाचत होतो. ओके, त्याने विचारलं कशाचा अभ्यास करताय, मी म्हणलो एस एस सीचा अभ्यास करतोय. माझं त्यावेळेस ग्रॅज्युएशन झालं होतं, मग मी एस एस सीचा अभ्यास आता का करताय असं मला त्यांनी प्रश्न विचारला. तर बऱ्याचशा शिक्षकांना पण माहित नसतं की एस एस सी म्हणजे कर्मचारी निव निर्वाचन आयोग असतं, म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशन असतं. ओके, ह्याच्या परीक्षा ट्वेल्थ वरती असतं आणि याच्या परीक्षा ग्रॅज्युएशन वरती पण असतं. ओके, ग्रॅज्युएशन वरती. आता दोघांचा अभ्यासक्रम एकदा पाहूयात व्यवस्थितरित्या, राईट. दोन्ही कंबाईन सीबीटी मार्फत होतात, म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असते, दोन्ही ऑनलाईन परीक्षा आहेत, बरोबर, ऑनलाईनच घ्याव्या लागतात. रेल्वे भरतीच्या लाखात जागा निघत असतात, स्टाफ सिलेक्शनच्या सुद्धा लाखातच जागा म्हणजे हजारात, लाखाच्या जवळपास जागेच्या निघत असतात. याच्यामध्ये फक्त दोन घटक असतात. ओके, त्याला तीन करतो मी. एक असतो मॅथ, दुसरा असतं रिझनिंग, तिसरा असतं G S. Okay, staff selection commission मध्ये चार घटक असतात. एक असतं मॅथ, दुसरं असतं रिझनिंग, ओके, तिसरं असतं जीएस आणि चौथा असतं इंग्लिश. ओके, आता ह्याच्या जोडीला काही परीक्षामध्ये कसं असतं माहिती आहे, काही परीक्षामध्ये मॅथ रिझनिंगला एकच पकडतात, जीएस ला एक पकडतात, इंग्लिशला एक पकडतात आणि चौथा कॉम्प्युटर हा पण एक घटक पकडला जातो, कॉम्प्युटर. ओके, हा पण एक घटक असतो, बरोबर. कॉम्प्युटरचं वेटेज जीएस मध्ये इथं मोस्टली परीक्षेमध्ये काय असतं, जास्त असलेलं पाहायला मिळतं. म्हणजे एकंदरीत आपल्या सिलेबस सारखाच पेपर असतो आणि आपल्याला थोडंसं ऍडव्हान्स लेवलचं मॅथ रिझनिंग आणि इंग्लिश करणं गरजेचं असतं. सरळ सरळ स्टाफ सिलेक्शनच्या कमिशनच्या प्रश्नपत्रिका आपल्याला आपल्या परीक्षेपेक्षा जास्त अवघड असलेल्या दिसतात आणि त्या पद्धतीने याचा कट ऑफ पण काही जास्त लागत नाही, त्यामुळे आपण ह्याची तयारी व्यवस्थित करू शकतो. डन.
तुम्हाला मी सांगेन, मी आता सध्या महाराष्ट्रामध्ये मॅक्झिमम सेंट्रलच्या एक्झामची तयारी करा असं बऱ्याचशा विद्यार्थ्यांना सांगत आहे. तुम्ही जर शंभर टक्के तुमच्या सरळ सेवेचा पार्ट असाल तर तरी सुद्धा तुम्ही माझ्यासोबत अटॅच्ड राहू शकता. डन. आजच्या सेशनमध्ये मला फक्त तुम्हाला नोटिफिकेशन दाखवायचं होतं. हे नोटिफिकेशन मी तुम्हाला दाखवलेलं आहे. नोटिफिकेशनच्या बरोबरीनं अभ्यासक्रम सुद्धा मी सांगितलेला आहे. वय वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला नेक्स्ट ह्याच्यामध्ये सांगेन, किंवा <clears throat> age limit वगैरे ना ह्याचं नोटिफिकेशन पडू द्या. नोटिफिकेशन पडल्या पडल्या ह्याच्यावरती एक लाईव्ह लेक्चर घेतो, त्याच्यामध्ये तुमचं वय वगैरे सगळ्या गोष्टी मी क्लिअर करून सांगेन. ओके, बऱ्याचशा परीक्षांना तीस वर्ष, बऱ्याचशा परीक्षांना तेहतीस वर्षापर्यंतची एज लिमिट असलेली पाहायला मिळते. ओके, चलो, येस, <clears throat> वयाची अट आता मी तेच म्हणलो वयाच्या अटबद्दल. ओके, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सगळ्या शेअर करेन. ओके, अजून काही प्रश्न असतील तर लाईव्ह मध्ये तुम्ही मला विचारू शकतात. राईट, फक्त एक काम करायचं, सगळे विद्यार्थी आलेले आल्या आल्या खनखन एक लाईक वाजवा. ओके, एकच लाईक पाडायचं, दोन लाईक टाकायचे नाहीत. ओके, चला, पेन कलर चेंज करा सर. ठीक आहे बॉस, पेनचा कलर चेंज करतो. हे मॅथ, हा राईट राईट, पेनचा कलर तुम्हाला दिसत नसेल कदाचित, बरोबर. चला सर, डन. तुम्हाला लक्षात आलं ह्याचा सिलेबस काय? Math, reasoning, G S, math, reasoning, English आणि जीएस असे पार्ट असलेले दिसून येतात. ओके, जेवढे प्रश्न आहेत तेवढे मला विचारा. रेल्वेची एनटीपीसी ची बॅच कशी जॉईन करावी? ओके, कोपऱ्यामध्ये नंबर दिसतोय पोरांनो, इथं कोपऱ्यात नंबर दिसतोय बघा तुम्हाला, शहाऐंशी पंचावन्न नव्वद अठ्ठ्याऐंशी एकोणसाठ हा जो नंबर दिसतोय या नंबरवरती कॉल करू शकता तुम्ही, किंवा हे आपल्या बॅचेस आहेत. राईट, मी तुम्हाला एक सजेस्ट करेन की मेन गोष्ट, ह्याच्या सगळ्या बॅचेस ऑफर ज्यावेळेस चालू असते ना, आणि ऑफर खूप वेळेस देतात टेक्स्टबुकचे, टेक्स्टबुकचे ना ऑफर खूप वेळेस देतात. ऑफर दिली की लक्षात ठेवायचं, ऑफर भेटली की लगेच बॅच जॉईन करायची. इथं बॅचेस ना सरळ सेवा प्लस रेल्वे प्लस पोलीस भरती अशा बॅचेस असतात. ओके, आता ह्याला म्हणायचं कॉम्बो बॅच. या नंबरवरती कॉल करायचं आणि त्यांना म्हणायचं की आम्हाला कॉम्बो बॅचची लिंक सेंड करा. ही कॉम्बो बॅच कितीला पडते माहिती आहे का तुम्हाला? मॅक्स टू मॅक्स सांगतो मी तुम्हाला, max to max triple nine ऑफरमध्ये, कधी कधी आठशे नव्याण्णवला पडते, ट्रिपल नाईन कधी कधी आठशे नव्याण्णवला पडते. मग ह्या कॉम्बो बॅच मध्ये काय असतं, तुमच्या टेक्स्टबुक मराठी या ह्याच्यावरती जेवढ्या भविष्यात बॅचेस त्या हे होतील त्या सगळ्या बॅचेसला ऍक्सेस भेटतो, सगळ्या टोटल. मग सर याच्यामध्ये लाईव्ह असतं का? बाळा हे एक लक्षात ठेव, ह्याच्यामध्ये लाईव्ह लेक्चर असतात. तुला या लाईव्ह लेक्चरची रेकॉर्डिंग सुद्धा अवेलेबल असते. हे रेकॉर्डिंग तू एक वेळेस, दोन वेळेस, तीन वेळेस नाही, हजार वेळेस बघू शकतोस. तू तुझ्या मित्राला सुद्धा दाखवू शकतोस. दोघं एकत्र अभ्यास करा, दोघं पास व्हा, काही फरक पडत नाही. लाईव्ह क्लास त्याची रेकॉर्डिंग पण असते. आपण ही रेकॉर्ड तुम्ही मित्राला असं देऊ शकत नाही बरं का, तुमच्या मोबाईलमध्ये दाखवू शकता.
एवढे व्हिडिओ कोर्सेस आहेत ह्या सिंगल फीसमध्ये, एवढ्या टेस्ट सिरीज आहेत, ज्या टेस्ट सिरीज मोस्टली महाराष्ट्रामध्ये ना जेवढे शिक्षक वापरतात ना, मोस्टली म्हणलं मी मॅक्झिमम शिक्षक टेस्टबुकच्या टेस्ट सिरीज वापरत असतात. ओके, मी स्वतः आपल्या ऍप्लिकेशनवरती पण टेस्टबुकच्या टेस्ट सिरीज लॉन्च केलेल्या आहेत. ह्या टेस्ट सिरीज तुम्हाला बाहेर पडतात जवळपास चारशे पाचशेला, इथे याच फीसमध्ये टेस्ट सिरीज पण आहेत. नोट्स सुद्धा तुम्हाला अवेलेबल होतात, सरावाचे प्रश्न सुद्धा एक्सलंट लेवलचे अवेलेबल होत असतात. तर हे सगळ्या गोष्टी अतिशय कमी प्राइसमध्ये आहेत, तर शंभर टक्के तुम्हाला जॉईन करता येईल. ओके, बाकी तर असं रेल्वे भरती वगैरे पाचशे सहाशे सातशेला बॅचेस असतात. ओके, हे बघा एकदा बघून घ्या, हे अशा पद्धतीने आमच्या पीपीटी असतात पोरांनो. ओके, ह्या सगळ्या पीपीटी अशा पद्धतीने असतात. तर एक्सलंट लेवलचे क्वेश्चन, एक्सलंट लेवलचे सगळ्या गोष्टी तुम्हाला अवेलेबल होऊ शकतात. डन. चला या नंबरवरती कॉल मेसेज कॉल करा आणि घेऊ शकतात. अजून यामध्ये बँकिंगचं जीएस विचारतात का? बँकिंगचं जीएस आणि हे जीएस नाईन्टी नाईन पर्सेंट सेमच असतं. ओके, चला, हा येस, याचे लेक्चर पण कॉम्बो बॅच मध्ये होणार शंभर टक्के. बॅचेस चालू झाले ना तर कॉम्बो बॅच मध्ये शंभर टक्के होणार. चला, आलेले सगळे विद्यार्थी <clears throat> व्हिडिओला खनखन लाईक हाना. भेटूयात अशाच महत्वाच्या सेशनमध्ये महत्वाच्या टॉपिक्स आहेत. तब तक के लिए tata bye bye, Ram Ram, bye bye मित्रांनो. इथं थांबतोय मी. काही जर डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाकून ठेवा, नंतरच्या सेशनमध्ये मी ते डाऊट कव्हर करण्याचा प्रयत्न करेन. डन. या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जेवढे काही डाऊट असतील ते टाकून ठेवा, नंतर एखाद्या लाईव्ह सेशनमध्ये मी ते कव्हर करेन डेफिनेटली. ओके, चलो आता इथं थांबूयात, भेटूयात नेक्स्ट सेशनला.